विधिमंडळ सचिव Anant Kalse आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सर, आपण पाहतोय 2 वर्षांची शिक्षा थेट कृषी मंत्र्यांना सुनावली जाते. पुढे आता नेमकं काय घडणार? आमदारकी जाणार, मंत्रीपद जाणार, कशी कारवाई होणार आहे?
या संदर्भात कायद्यात तरतुदी आहे. 2 वर्ष किंवा त्या अधिक जर शिक्षा झाली असेल तर त्यांचं सदस्यत्व रद्द होऊ शकतं. पण यामध्ये एक ही सुद्धा तरतूद आहे की सेशन कोर्टाने शिक्षा सुनावली असेल तर त्याला अपिलात जायला, हायकोर्टात अपिलात जाता येईल आणि हायकोर्टाने जर त्यांना रिलीफ दिला नाही तर सर्वोच्च न्यायालयात सुद्धा जाता येईल. जसं राहुल गांधींच्या प्रकरणामध्ये हायकोर्टाने रिलीफ दिला नव्हता, तर त्यामुळे त्याला सर्वोच्च न्यायालयाकडे जावं लागलं. तिथे रिलीफ मिळाल्यानंतर त्यांचं सदस्यत्व कायम राहिलं. तीच प्रक्रिया यामध्ये सुद्धा राबवली जाईल असं वाटतं मला. आणि मी जजमेंट बघितलं नाही सेशन कोर्टाचं, त्यांनी निश्चितच त्यांना वेळ दिला असावा अपिलात जाण्यासाठी आणि तोपर्यंत कदाचित शिक्षेला स्थगिती सुद्धा दिली असावी असं दिसतंय सकृतदर्शनाने.
मात्र या शिक्षेला जर सामोरं जायचं नसेल तर पुढे आता Manikrao Kokate यांच्याकडून काय पावलं उचलली जाऊ शकतात? त्यांच्याकडे कुठला पर्याय उपलब्ध आहे का?
कोकाटेंकडे स्पष्ट आहे, कायद्याप्रमाणे त्यांना हायकोर्टला म्हणजे उच्च न्यायालय मुंबई किंवा त्यांचं जे ज्युरिस्डिक्शन आहे औरंगाबाद, तिथे त्यांना तातडीने फाईल करावी लागेल रिट पिटिशन या शिक्षेच्या स्थगितीसाठी आणि हायकोर्ट तातडीने त्याच्यावर सुनावणी घेऊन काय रिलीफ देतं हे बघायला लागेल. समजा हायकोर्टाने रिलीफ दिला नाही तर त्यांना सर्वोच्च न्यायालयाचा पर्याय उपलब्ध आहे आणि ही प्रक्रिया त्यांना राबवावी लागेल. आणि या प्रकरणी राहुल गांधीचं नुकतंच उदाहरण आहे. त्यांना राहुल गांधीला तिथे सुप्रीम कोर्टाच्या बेंचने रिलीफ दिला होता आणि त्यांचं सदस्यत्व राहिलं होतं.
4 कलमान्वये आता ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे जर आज शिक्षा सुनावण्यात आली त्यानंतर साधारणतः किती कालावधी Manikrao Kokate यांच्या हातात आहे किंवा त्यांच्या भावाच्या हातात आहे?
मला वाटतं ते सकृतदर्शनी सेशन कोर्टाचं जजमेंट बघायला लागेल. त्यांनी कदाचित वेळ दिला असावा त्यांना हायकोर्टात जाण्यासाठी, तर त्या दरम्यान त्यांनी शिक्षेला स्थगिती दिली असावी असं दिसतंय. कारण जजमेंट बघूनच मला सांगता येईल की किती दिवसाची त्याला स्थगिती दिलेली आहे, पण निश्चित दिली असावी स्थगिती असं मला वाटतं.
निश्चितच धन्यवाद सर, तुम्ही सविस्तर या संदर्भात माहिती दिली त्यासाठी. तर.